जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन 10 July. सद्गुरूस जावे शरण, संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम. बघूया याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते. राम ठेवील जी स्थिती, त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती, त्या नाम खरी विरक्ती. राम आड जे जे काही, तेथून दूर ठेवी वृत्ती. या नाव विवेकाची प्राप्ती. वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार, चित्ती चिंतावा रघुवीर. जेव्हा वृत्ती होते विषयाकार, तेथे न राहावे सारासार विचार. वृत्ती राही अभिमानाला धरून, तेथे न राही कधी अनुसंधान. जे जे पहावे ते ते रामच होईजे, ऐसी ठेवावी वृत्ती. रघुनंदन आणावी चित्ती. काळोख अत्यंत मातला, घालावयास उपाय दुजा न सुचला. होता सूर्याचे आगमन, काळोख जाईल स्वत आपण. तैसे राम करता हा भाव ठेवावा चित्ती. उपाधिरहित बनते वृत्ती. वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण, त्याने संतुष्ट होईल नारायण. जग स्वार्थमूलक खरे, हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे. वृत्ती अलग करावी सर्वांहून, आलेली उर्मी करावी सहन. सर्व करता जाणून रघुनंदन, निसंशय करावी वृत्ती आपण. सद्गुरूस जावे शरण, संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम. जे सुखाचे आहे धाम, शुद्ध ज्याचे अंतःकरण, शुद्ध ज्याचे आचरण, परमार्थाबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती, त्याच्याहून दूर न राहे रघुपती. सर्व काही करावे आपण, पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण. नामात ठेवावे प्रेम, तेथे प्रकटेल पुरुषोत्तम. देहाचे चलन ज्याचे सत्याने, त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने. वासना नामापायी जडली, धन्य धन्य सज्जनी मानली. पाणी माती एक झाले, वेगळे नाही करता आले. निवळी घालावी पाण्यात, पाणी स्वच्छ होते जाण. तैसे विषयात राहुनी जगती, नामाची ठेवावी संगती. विषयाचे विष शोषून घेई, ऐसी आहे नामाची प्रचिती. शक्य तितके राहावे नामात, याहून दुसरे न आणावे मनात.
परा पश्यंती वैखरी जाणी. याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी. नामापरती उठेल वृत्ती, तेथेच सावध असावे तुम्ही. जो नामात राहिला दंग, त्याने लुटला रामरंग. रामनाम बोलावे वाचा, काळ न येऊ द्यावा काळजीचा. नामविन राम जैसे पाखळ्याविन फूल जाण. नाम ज्याने घेतले सर्व काळ, जिंकला त्याने एक अंतकाळ. भगवंत ठेवील त्यात हित मानावे, अखंड नामस्मरण घ्यावे. नामात स्वतःचा विसर, हेच देईल रघुवीर. भगवंताची प्राप्ती, संतांची संगती, नामाचे प्रेम हे भगवत कृपेवाचून नाही साधत जाण. सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. बोधवाक्य. त्राता राम जाणून चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती. प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया 11 वेळा. श्रीराम जय जय राम, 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 श्रीराम जय जय राम. श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते. धन्यवाद.